नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम दोन हजार चोवीस करिता राज्याकडे जो काही उर्वरित हिस्सा राहिला होता तो हिस्सा आता पीक विमा कंपन्यांना देण्यात येणार आहे आणि त्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा थकीत आहे अशा शेतकऱ्यांना हा मिळणार आहे आणि तो एक हजार अठ्ठावीस कोटी रुपये विमा लवकरच वितरित केला जाणार आहे. आता तो नेमका कोणत्या कंपन्यांना दिला जाणार, कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून घेणार आहोत आणि त्याबद्दलचा शासन निर्णय सुद्धा निर्गमित झालेला आहे. तर मित्रांनो, तो शासन निर्णय आहे नऊ जुलै दोन हजार पंचवीसचा. या शासन निर्णयामध्ये सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम दोन हजार चोवीस करिता उर्वरित राज्य हिस्सा देय अनुदान रक्कम एक हजार अठ्ठावीस पॉईंट सत्त्याण्णव कोटी वितरित करण्याबाबत असा हा शासन निर्णय आहे. तर मित्रांनो, आता यामध्ये भारतीय कृषी विमा कंपनीने सादर केलेली मागणी आणि तदनुषंगाने कृषी आयुक्तालयाची शिफारस, म्हणजे शेतकऱ्यांची जी काही थकीत पीक विमे होते त्याची कृषी आयुक्तालयाने सुद्धा शासनाकडे शिफारस केली होती आणि त्याचा विचार करता प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप दोन हजार चोवीस मधील संबंधित विमा कंपन्या, आता त्या कोणकोणत्या कंपन्या आहेत त्याबद्दल आपण सविस्तर बघणारच आहोत आणि कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी आहेत आणि त्यामधील कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर उर्वरित राज्य हिस्सा देय अनुदान रक्कम ही एक हजार अठ्ठावीस पॉईंट सत्त्याण्णव कोटी वितरित करण्याकरिता खरीप दोन हजार तेवीस आणि रब्बी दोन हजार तेवीस चोवीस हंगामामधील जमा झालेली परतावा रक्कम ही एकशे बत्तीस पॉईंट नव्वद कोटी, म्हणजे कंपन्याकडून शासनाला सुद्धा परत येणारी एकशे बत्तीस पॉईंट नव्वद कोटी ही आयुक्तालयाच्या स्तरावरच समायोजित करण्यास व उर्वरित रक्कम आता ही शास कृषी आयुक्तालयावर समायोजित करण्यात आली. मात्र उर्वरित जी आठशे शहाण्णव पॉईंट झिरो सात कोटी सन दोन हजार पंचवीस सव्वीस मधील अर्थसंकल्पीय तरतुदीमधून योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या विमा कंपन्यांना भारतीय कृषी विमा कंपनीमार्फत वितरित कंप या कंपन्यांना करण्यात येणार आहे. आता खरीप दोन हजार चोवीस ची ही रक्कम आहे. आता यामध्ये कंपन्या आहेत भारतीय कृषी विमा कंपनी, त्यानंतर Cholamandalam general insurance company, H D F C Ergo general insurance company, I C I C I Lombard general insurance company, त्यानंतर oriental insurance company, Reliance general insurance company, S B I general insurance company, United India general insurance company, universal Sompo general insurance company या कंपन्यांना वितरित केला जाणार आहे. आता यामध्ये यापैकी ज्या ज्या जिल्ह्यांना या कंपन्या असतील त्या शेतकऱ्यांचा थकीत पीक विमा असेल अशा शेतकऱ्यांना हा पीक विमा देण्यात येणार आहे. आता मित्रांनो, आपला थकीत आहे का हे बघण्यासाठी आपल्याला P M F B Y dot G O V dot in या पोर्टलवर जाऊन तिथं आपलं लॉग इन करून बघायचंय की यामध्ये जर आपला कॅल्क्युलेटेड विमा दाखवत असेल तर आपल्याला हा विमा मिळणार आहे. त्यामध्ये पोस्ट हार्वेस्टिंग असेल म्हणजे पीक काढणीच्या नंतरचा असा सर्व विमा आपल्याला तिथं जो काही मिळणार आहे तो तिथे दाखवेल आणि त्याप्रमाणे आपल्याला ही रक्कम खात्यात येणार आहे. आणि ही सदरची रक्कम खरीप हंगाम दोन हजार चोवीस करिता वितरित करण्यात येत असून त्याचा वापर यापूर्वीच्या इतर हंगामाकरिता अनुज्ञेय असणार नाही असं सुद्धा या शासन निर्णयामध्ये दिलेलं आहे. आता मित्रांनो, आपला थकीत आहे का नक्कीच चेक करा आणि कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.